गोड आहे महाराजांचा साठी टाळ्या वाजवा. गोड आणि कीर्तन पण चांगलं आहे. अं, कृष्ण महाराज बसलेले आहेत अं, इथं. मगाशपासून महाराजांचं ध्यानातच नाही मला. मोठे माणसं कोणाला म्हणतात माहिती का? दुसऱ्या माणसाच्या कीर् दुसऱ्या महाराजाच्या कीर्तनाला जो महाराज येऊन पुढे बसतो त्याच्यासारखा मोठ्या अंतकरणाचा महाराज जगात कोणी नसतो, कुणीच नाही. तुम्ही दोन्ही माणसं आहे आणि तुमच्या पुढे मी काय बोला, मोठे माणसं तुम्ही वयानं मोठे आहेत, मानानं आहेत, ज्ञानानं आहेत. आम्ही महाराष्ट्रभर फिरतो, पण असं निर्मळ अंतकरणाचा माणूस असावा, दुसऱ्याचं कल्याण होणार, घुबडासारखं नसावा. घुबड काय करतं? कावळ्यासारखं नसावं, कावळा टोच मारितो त्याच्यासारखं नसावा. जीवन दुसऱ्याचं कल्याण नसन कळत तर महिला मंडळ नसन कळत तर जाऊ द्या, लई बोललो आता बोलू नाही. इथं दिदी आहे, इथं दिदी आहे ना? दिदी काय ना बाई तुझं? उभा राहा माय, उभा राहा, हुशार आहे. हा माय, तुला चुलती आहे का नाही? चुलती कळते ना? काकू आहे ना माय? आणि आई? हा, मावशी आहे का तुला? मावशी आहे का नाही तुला? मावशी नाही ना? बरं असू दे, जाऊ दे. तुझी नाही मावशी तुला, पण बरं मला सांग, आपली काकू जवळ आहे का मावशी जवळ असती? आ काकू. मग मम्मीचं मावशीशी भांडण असते का काकूशी? असं ते. ए बाळा इकडे एकदाच एकदाच तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं माय? सांग सांग, काय व्हायचं तुला, इच्छा काय? आ डॉक्टर, वकील, काय? आ आ डॉक्टर. वा, बस खाली. तुला काय व्हायचं रे? तू तू ते आ डॉक्टर. तुला रे? हा, उभा राहून सांग. हा, आर्मी. वा. तुला? उभा राह, उभा राह. हा, तुला? उभा राहून. डॉक्टर. वा. हा, तुला काय व्हायचं रे पलीकडलं? पलीकडचं तू डॉक्टर. मोठे ना. तुला रे? पोलीस. तुला? आर्मी. तुला रे? आर्मी. तुला? डॉक्टर. आर्मी. वा. तुला इकडला? आर्मी. तुला? आर्मी. तुला? तुला? पोलीस. तुला रे काय व्हायचं? पोलीस. हा, तुला मागचा? आर्मी. तुला रे? पोलीस. तुला इंजिनियर मागचा. तुला रे? हा, डॉक्टर. वा. तुला? हे असं खास काम आहे. मी रात्री एकाला विचारलं, तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं? तो मला नवरा. आता हे मला माहित नाही. आता ऐका बरं का, ही पोरायची इच्छा आहे. आणि आता टोपीवाले सगळे ऐका, आपल्याला त्या काळामध्ये हे होता आलं इच्छा, आणि इच्छा ज्याची आहे का नाही त्याचंच जीवन प्रतृप्त होतं. इच्छा नसेल ना, आणि इच्छा मनी ते पावलं. त्याला सुंदर एक अभंग आहे, एवढा आपण म्हणू, गोड आहे ती चालच खास आहे. बघा एकदा जमलं तर बघू. महाराज आहे. गोविंद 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 गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद
गोविंद गोविंद मन लागले छंद, मन लागले छंद, लागले छंद.
गोविंद गोविंद मना लागली छंद, लागली छंद.
मग गोविंद ते काय, गोविंद ते काय, गोविंद ते काय, गोविंद ते काय.
मन गोविंद ते काया, मन गोविंद ते काया, मन गोविंद ते काया, मन गोविंद ते काया.
आम्हाला येत नाही काही, हे यांचंच घ्यायचं असतंय. जेवढं तुमच्याकडे असतं का नाही महाराज, गायक मंडळी पाया पडून सांगतो, कोणत्याच कीर्तनकाराला गायक कधीच जमू देत नाही. कीर्तनकाराचा अहंकार आहे, पण गायकासारखं साथ देणारं दुसरं कोणी दैवत नाही. कीर्तनकाराचं काय आहे, दोन चार चाली बनेल, पण मूळ जी गाभ आहे का नाही ती तुमच्याकडे आहे. आणि तुम्ही जी देतात ना ते आम्हाला वर्षभर पुरतं या. आता मगाशी महाराजांनी जे दिले का, आता ते कवा माझ्याकडे येईन पुन्हा, उगाच चलत चलत येते आणि मी मग त्याला धरून ठेवतो, मग ते कवा तरी बाहेर निघते. आणि ह्याचं असं आहे महाराज, इथं पेरलं की इथं इथं पेरलं का ते इथं येतंय, आणि इथं आलं की इथून आपाप येतंय, पण त्याला वेळ लागतोय. लगेच पेरल्यावर ज्वारी येते का? हे असंच आहे. आता इथं पेरलं म्हणजे कानात पेरायचं, मनात उगवलं, मनातलं इथून बाहेर पडतं. नसेल तर पुरावा आहे का पुरावा? हे काय डोळे, हे पटपट सांगा, हे कान, हे नाक, हे हा हा याला काय येत वर केस, हे काय नाक, हे तोंड, हे वरचं काय मिशी. त्याला दाढीच म्हणलं ते. आता ऐका पोरं, याच्यात काय आहेत? दात. दाताच्या आत काय? जीभ. जीभ बरोबर आहे की नाही? मग डोळ्यानं पाहिलं पेढा, पाहिला कोणी? डोळ्यानं. खावा कोणाला वाटला? हा तोंडाला. ए पोरो नस तोंड नाही, तोंड नाही. आता जुने जुने सांगतील. तोंड खातं का मन? हा नसन तर पुरावा आहे का पोरो? पटपट सांगा. तुझं नाव काय रे? तू उठ रे जरा. हा हा तू असा फिरून इकडं बघ बरं एकदा असं. हा मा सक्का मावस भाऊ दे, सेम क्वालिटी. आमचा कलर गेला तर पैसे परत आहे. का देवानं आमच्या टायमाला असं केलं असेल बा? कलर मारताना का लाईट गेलती का काय काय? असू द्या, मरू द्या. ए पिल्लू मला सांग, हुशार आहे बाळा, इकडे मला सांग. ए बाळा, डोळ्याने पेटा पाहिला, खावा कोणाला वाटला? हा आता तू हुशार आहे. तू का कितीला आहे? तिसरीला. हुशार आहे, उभा आहे. तुला माहिती तिसरीला, तुझ्या मनाला माहिती का शरीराला? मनाला. तुला वर्गात कोणत्या बसायचं जाऊन हे मन सांगतंय का शरीर? मन. हुशार आहे हो. आता बस खाली. ए बाळा, आपलं शेत आहे हे मन सांगतंय का शरीर? मन. आपले पाय चालत जातात, आपल्या शेतात जातात, हे मनावर अवलंबून आहे का पायावर? पायावर.
महिला मंडळ ऐका बरं का, हा माझा मुलगा आहे. कोण आहे? हा माझा मुलगा आहे. आता ऐका बरं का, आता करंट लागला. हा माझा, आता ध्यानात आलं का नाही? हे माझा मुलगा आहे आणि हे पप्प्याचा बाप. आता अवघड झालं जरा. आणि याचं माझ्या नावानं कुंकू आहे की नाही, मग हा पप्प्याचा बाप आहे आणि कुंकू आहे मा याच्या नावचं. हे सुद्धा कोण सांगतंय? मन. आता जा बरं झालं, मी पाप केलंय का मी पुण्य केलंय हे कोण सांगते? अजून आहे का? माझं बँकेत किती आहे? तोंड खोटं बोलते महाराज, नाही कळलं का? तोंड खोटी साक्ष देते आणि तोंड लबाड. तोंड काय?
लवाड.
लबाड. तोंडातून निघणारा शब्द तोंडातून जर निघाला तर लबाड आहे, पण जर मनातून निघाला,
खराय.
मन मनातून निघलं की माझं शेत आहे. काही लोक म्हणते तो बाण कोरला, तो काय म्हणतो माहिती का? मी बाण कोरलाच नाही. रातके ते मोबाईल एक पिढच आहे, ते आरडलं ते रातके ग्यारा बजे, ते असंच आरडलं मोबाईल असंच, ते रातके ग्यारा बजे. त्या बाईला माहीत नव्हतं मोबाईल आलाय घरात आणि मोबाईल बोलतोय ही माहीत नव्हतं. ती बॅटरी घेऊनच फिरायला लागली घरात, कोणत्या कोपऱ्यात आहे बाई, आणि बाईचा आवाज ना ती. आता घर सापडलं तिने, पण बाई सापडाना. मोबाईल एकदाच आरडलो होतं, एक तास फिरली आणि नंतर मोबाईल आरडला रात के बारा बजे. ती म्हणजे बाया मोबाईल आहे का? कधी कधी मोबाईल आणि माणसं फसतात, मन पाया पडतो, मनावर गेलो होतो, शेवट जातो, कीर्तन समाप्त. महिला पुरुष मंडळी सगळ्यांना सांगतो, मन पाप करत, मन पाप करत, शरीर मन सगळ्याचा राज आहे आणि शरीराला मनच कारणीभूत आहे. नसंत पोरव सुंदर पोरगी पाहिली कोणी डोळ्यानं, आणि हाताला डोळे म्हणले, हाताला मनाला डोळे म्हणले, मनाला पाहिले बाबा तुझं तू पाय. मन म्हणलं तू काळजी करू नको, मी हाताला कामाला लावतो. मनानं हाताला सांगितलं खिशात जाय, मोबाईल काढ आणि विचार मोबाईल नंबर काय. आता विचारायचं म्हणजे कोणी विचारायचं? तोंडानं. तोंड गेलं पुढं, म्हणलं तुमचा मोबाईल नंबर काय? तिने खाटकन ठेवून दिली. सल्ला दिला, मन म्हणलं तोंडाला बोल, पण मार कोणी खाल्ला? गालानं. तसं उत्तर आहे का पोरं? डोळ्यानं पेढा पाहिला, खावा वाटला मनाला, खिशेत गेला हात, शंभर रुपये काढले, एक किलो पेढे घेतले, पेढा इथं आणला, हाताचं काम संपलं. होटं म्हणले एकच येऊ द्या, दोन दोन तीन तीन नका, दरवाजा लहान आहे.
दात म्हणले कोणतं किती बी येऊ द्या, मी तसा माल पाठवीत नाही. आधी नाकाला विचारा, नाक म्हणलं ओके, चेक केलाय, जाऊ द्या आत. दात म्हणले तसं जमणार नाही, मी दाबल्याशिवाय आत पाठवी. दातानं दाबलं ना आत निघल्यावर जीभ म्हणली चव घेऊन पाहिजे, चव घेतली आणि मधी सोडला माल. आता पिसोर ते कन्नड आणि कन्नड ते हे कोणतं गाव? पिरोळा. हायवे चांगला झालाय. ही कोणता हायवे माहिती का? हा फास्ट हायवे श्वास नलिका आणि एक अन्न नलिका आहे. अन्न नलिकेला कुठेतरी गतिरोधक आहे. ही किलोमीटरचा हे नाही का आता गावात यायचं. अन्न नलिकेत अन्न गेलं तरी चालतं, पण श्वास नलिकेत जर गेलं तर त्याला फुफ्फुसामध्ये गेल्यावर ठसका लागतो. मन माणसं म्हणते ते ठसका लागला आणि आठवण काढली, आठवण नाही, फुफ्फुसात गेलेलं अन्न आहे. मग मधी गेल्यावर माल दोन आतडे आहेत मधी, एक मोठा आतड आहे आणि एक छोटं आहे. छोट्या आतड्यात सांगितले कितीही असू द्या, लायकीचे तेवढे थांबा, लायकीचे तेवढे, बाकीचे निघा. बाकीचे म्हणले आम्ही कुठं जावा, ते म्हणले पलीकडे मोठं गोडाऊन आहे, मुक्काम तिकडे करा. तिथं एक बोर्ड लावलाय, मुक्कामाला काही जागा भरपूर आहे, या. आमचं मत नाही या, पण मुक्काम एकच करा, दुसऱ्या मुक्कामाला थांबू, दुसऱ्या मुक्कामाला. आणि जे दुसऱ्या मुक्कामाला गाड्या थांबल्या त्यांची प्रकृती खराब होती. म्हणून सकाळी सकाळी माणसं डबा घेऊन बाहेर पळाले. आणि सगळ्यांना सांगा तुमचं गाव हागंदारी मुक्त असं वाटतं आहे ना, शंभर टक्के ना, मी मुक्काम करू का? आणि सगळ्याला सांगतो काही नका करू, संडास बांधा पहिले घरात. ए पोरं, मो-, ए, बोल नाही आता, ए उभा राहील तू. हा, आपल्या घरात मोबाईलची गरज आहे का संडासची? मोबाईलची कशाची गरज आहे? हा, मोबाईलची. अरे बाळा, सगळ्यात महत्वाचं काय? संडास महत्वाचं आहे. आणि मग मागणं मागतो सगळ्यांना, नसन बांधलं तर बांधा, असेल तर चालू करा, पण पंधरा हजार रुपयाचं महाराज सरकारनं देऊन देऊन थकलं सरकार. यावर्षी एकच करा, मागणं मागतो, यावर्षी शंभर टक्के हागणदारी मुक्त गाव करण्याचा संकल्प करा. म्हणून या म्हणे मानू खेदो म्हणावा गोविंदू वेळोवेळा, अनेक नलगे रुसावी बहुता आपल्या संचिता वाचून या. आणि तुका म्हणे भार घातली या वरी होईल कैवारी नारायण. भार घातल्यावर देव आपला होतो. एक दोन तीन कर्म सांगतो. कोविड काळामध्ये सप्ताह झाला नाही बरं काय का? कोविड काळात सप्ताह झाला का? झाला का नाही झाला? मोठा नसेल झाला का? झाला तर मोठा. पण कोविड काळामध्ये आपल्या गावात चांगलं काम केलं. कुणी केलं काम? दोन तीन माणसानं चांगलं काम केलं गावात. बघा, अंगणवाडीची एक महिला होती, ती कोविड योद्धे म्हणून काम केलं त्यांना. आणि आपल्या गावात पोलीस लोक आहेत का नाही? पोलीस एक बी नसेल. मिलिटरी एक बी नाही, एक आहे. त्याचे वडील आहेत का मिलिटरींचे?
इथं आलेत का मिलिटरी मॅनचे वडील नाहीत का? का भाऊ दोन्ही आहेत का? हा, इकडे या माऊली, तुम्ही मिलिटरी मॅनचे वडील असतील तर इकडे या, इथे या, उभा राहा. आणि आपल्या गावात डॉक्टर कोण नाही ना? डॉक्टरचे वडील आहेत का? का डॉक्टरच आहेत इथं? डॉक्टरच या इकडे असतील तर बरं झालं. कोविड काळामध्ये डॉक्टरनं चांगलं काम केलं. आणि दोन महत्वाचे गावात माणसं आहेत, कोण माहिती आहे का? एक आशा सेविका नावाची महिला आल्यात का इथं ताई? आल्यात ताई? आशा वर्कर नावाची आल्यात का? बरं, अंगणवाडीच्या ताई आल्यात ना? अंगणवाडीला शिकवून आल्या नाही? आल्या आल्यात का माऊली? या बरं का, इथं असतील तर या ताई, या, येऊ द्या, येऊ द्या. नसतील तर आता तुम्ही उभा राहा, इकडे या, मला सांगा माईकमध्ये नाव. आणि त्यांना एक नारळ द्यायचं किंवा दोन नारळ, आपण दोन महिला आहेत त्यांना. डॉक्टर आहेत का? डॉक्टर या आहेत का? आले नाही. त्यांचे वडील कुणी? आई. आणि आपल्या गावावर नाही तर देशावरचं संकट दोन तीन माणसांनी मुक्त केलंय. कोविड काळामध्ये जर महिला फिरले नसते दारोदार तर महाराज नसतंच काय झालं. कोविड काळात सगळ्यात उपकार कुणाचे असतील तर ते अंगणवाडीची बाई, गावातले ग्रामपंचायतचं शिपाई. तुमच्याकडे शिपाई आहे का ग्रामपंचायतला? नाही, तुम्हीच आहेत का?
ह्या गावचे ते दुसऱ्या गावचे.
हा, पण आहेत ना. वा वा, आता बरं, आई इकडे या. आणि या निमित्ताने एक सुंदर आपण गीत म्हणू, ह्यांचा सत्कार करू. आणि हे सत्कार करताना स्वाभिमान म्हणू नये. आल्यात, बरं झालं ताई. तुम्ही अंगणवाडीच्याच आहेत का? आणि आशा सेविका तुमच्या गावात नाहीत का? काय नाव आहे त्यांचं? आल्यात, आल्या, ठीक आहे, आल्या, बरं झालं. तुम्हाला मदतनीस कोण आहे? मदतनीस तुम्हाला आहेत का? त्यांचं काय नाव आहे? सुमनबाई ताई या, या मदतनीस. आता ह्या तिघीचा सत्कार कराय, तिघी जणी या. आहेत का कोणी? डॉक्टरची आई व बहीण कुणी नाही का? एखादी पोलिसाची आई बहीण, मिलिटरी मॅनची आई बहीण कुणी आहे का ताई? या,
पोलिसाची आई बी मी पोलीस.
टाळ्या वाजवा. वा, उभा राहा, उभा राहा. पोलीस आहेत का? वा. काही रात्री एक महिला आलती, ते म्हणजे मा जावाई पोलीस आहे. पण असू द्या, जावाई तर जावाई, पण सासू तर आहे ना,
जावायचं काय भूषण लेक आहे.
लेक आहे. आणि हे बघा, शेवटचं सांगतो महत्वाचं आहे की काही मला कुणाचा म्हणजे ही करायचं नाही म्हणून या निमित्तानं दोन तीन नारळ द्या. नारळ आहेत का?
लक्ष्मण भाऊ,
आणि ह्या निमित्तानं मागणं मागतो, ह्या महिलांचा सत्कार करायला दोन तीन महिला याच. कोण येत आहे? येत आहे. ह्या महिलांचा सत्कार करायला या, या दोघी तिघी जणी या, दोघी जणी तरी या, या
अजून आण नारळ.
या तिघी जणी या ना, या तिघी या.
नाही ना, पटकन टेंबाच होऊन जाता. अरे नारळ घेऊन या की.
आणि महिलांपैकी शेवटचं बोलतो, आपल्या महिलांपैकी एवढ्यापैकी एका एखाद्या माऊलीचा दारू पितोय जास्त पोरगा, अशी कोणती माऊली?
अवघड झालं. नाही कळलं का? अशी कोणती माऊली की ज्यांचा पोरगा जास्त ह्यांची आहे का? नाही नाही, मुद्दाम म्हणलं. आता ऐका, असं काही नाही, मुद्दाम बोललो. आणि आता आमच्याकडे एक संस्था आहे नाशिकला, एक तीन महिने पोरगं ठेवतात वाटतं, तीस हजार रुपये लागते त्याला, दहा दहा हजार. पण नाशिकला गेल्यावर नव्वद टक्के लोकांना फरक पडलेला आहे असं आम्ही बघितलं. मी काही त्यांची जाहिरात म्हणून नाही करत. <clears throat> बुक्का आणि नारळ द्यायचं. आपण तोपर्यंत सुंदर गीत म्हणू आपण सगळ्यांनी. की मेरे वतन के लोगों जरा आंख में भर लो पानी, तो शहीदों टाळी वाजवा. मेरे वतन के लोगों जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, जब उनसे संग वाली ओ।